आयचं घट हुंडलं की रातीच ठेवलंय भगरीचं पितळ पियर था दूध पाता नाता कसं याजू बघा ना हा पुणाची वाटवा जावा जावा बसेल्या भय्याता गवरी तावं मारला का, का माझ्या मिली वेपर्स पापड्या तळून घेतल्या कुरकुरीत शेंगदाण्याच्या कुटात मिरची टाकून शाबू केलाय चरचरीत आमटी केली बटाट्याची लईच बरबरीत नरद्याला आई उस्तवर खाल्लय अनबाई झाली गर गरीत नाही ला नव दिवसाचा नवरत्न ऐका त्याची कहाणी चप्पल न पायामध्ये बया फिरती असत